कारकर कारकर साहेब.
एका एका मिनिटामध्ये काम चालू आहे म्हणून त्यांची घ्या ना.
आमची एवढे बाईट घ्या ना, बाईट द्यायच्या आधी गाणे साहेबांनी. आमची
बोलतील ना साहेब.
त्यांचं घ्या.
साहेब बोलतील ना. त्यांना कसं काय अधिकार नाही? पाहिजे वार्ड अधिकारी लगेच तुम्ही एका मिनिटामध्ये बोला ना तेवढंच बोलायचं आहे.
नाही, ठीक आहे ना, काम चालू आहे. बघा, बाईट बाईट मी देत नाही, बाईट आम्हाला अधिकार नाही.
नमस्कार, आपण आहोत नवी मुंबईच्या घणसोली एफ विभागाच्या या ठिकाणी. आपण बघत असाल पाठीमागे समाजसेवक घणसोलीचे सचिन शेलार अ, मामूद त्यांना म्हटलं जातं, त्यांनी अन्नत्याग उपोषण या ठिकाणी करत आहेत. काय विषय आहे, कशा संदर्भात त्यांना या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतंय, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय सांगणार आहात एकंदरीत आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेत, काय विषय आहे, काय सांगणार?
विषय असा आहे की घणसोलीमध्ये जिजामाता नगर परिसर आहे, त्या परिसरामध्ये सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, कृत्रिमरित्या जे आपलं बिल्डिंगमधलं पाणी वाहतं त्या पाणी वाहण्यामुळे गटार फुल झालेले, पूर्ण भरलेले आणि त्या परिसरात पूर्ण पाणी भरून गेलेले. त्या विषयासाठी आम्ही त्यावेळेसचे वार्ड अधिकारी तायडे साहेब त्यांना निवेदन दिलेलं आहे की अशी अशी समस्या झालेली आहे परिसरात, तर तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना पाठवून तो प्रश्न सोडवण्यात यावे. हो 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 बोलले, लाली पावडर लावले आम्हाला, गाजर दाखवले आम्हाला, एक समंजसपणाची आम्ही भूमिका प्रत्येक वेळी घेतो म्हणून त्यांनी आम्हाला डावललं. त्याच्यानंतर पुन्हा मी दुसऱ्यांदा लेटर दिलेले की सदर ठिकाणी आपल्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी करावे. त्या अनुषंगाने बेलापूरचे अधिकारी, घणसोलीचे अधिकारी यांनी येऊन पाहणी केली. पाहणी केल्यानंतर मला बोलले की सात दिवसामध्ये तुमचा प्रॉब्लेम हा आम्ही सॉल्व्ह करतो. त्यामुळे आम्ही त्यांना सात दिवस नाही तर पंधरा दिवस दिले, तरीही त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही. आत्ता ज्यावेळेस पाऊस पडला पुन्हा, त्या पावसामध्ये तर एकदम अतिशय बिकट अवस्था झाली त्या परिसरामध्ये. सर्व मलनिसारांचं पाणी पण रस्त्यावरती येऊन जे आपण शी करतो, घाण करतो, ती सर्व रस्त्यावरती पसरलेली.
तर त्या अनुषंगाने मी आयुक्तांनाही वारंवार, नवी मुंबईचे जे आयुक्त आहेत त्यांनाही वारंवार मी मेलवरती व्हिडिओ फोटो पाठवत होतो. आयुक्तांचाही दुर्लक्षपणा झालेला. त्याच्यानंतर मी तेरा जूनला उपोषणाचा लेटर दिलेला, तर त्या अनुषंगाने मला बारा जूनला की तुर्तास तुम्ही उपोषण स्थगित करा आणि तुम्ही ज्या मागण्या केलेल्या आहे गटार साफ करण्यासाठी त्या आम्ही ठराविक घटकांना, ज्या घटकांना सांगितलं त्या घटकांना सांगून त्यांनी ते काम पूर्ण केलेलं आहे आणि पुन्हा हा तुम्हाला जो त्रास आहे तो त्रास तुम्हाला त्या परिसरात होणार नाही. बारा जूनला मला ते आश्वासन दिलं आणि सोळा जूनला सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी पुन्हा मी त्या परिसरात गेलो तर पुन्हा ती स्थिती होती. त्यावेळेस पण मी आयुक्तांना व्हॉट्सअपद्वारे सदरची घटना पाठवली. अतिरिक्त उपायुक्त कैलास गायकवाड सर त्यांनाही मी घटना पाठवली व बारा जूनला त्यांनी जे मला लेटर दिलं की तुर्तास स्थगिती करा, त्याच्यासाठी मी त्यांना तेरा जूनला त्यांनी दिलेल्या पत्रावरती एक निवेदन पुन्हा दिलं की माझ्या या पत्रामध्ये ज्या मागण्या आहे त्यानुसार मला तुम्ही लेखी स्वरूपात उत्तर द्यावे. आणि
ठीक आहे, तुम्ही वारंवार पत्रव्यवहार केलात आणि संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधलात, तरी देखील छोट्या छोट्या गोष्टी जे नागरिकांना त्रास होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत इथल्या अधिकाऱ्यांनी करत नाही, कोण याला जबाबदार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
याला जबाबदार तर प्रशासनच आहे. हे कशामुळे झालं, कोणामुळे झालं हा आमचा प्रश्न नाही. आमचा प्रश्न फक्त एवढा होता की आमच्या इथले गटार पूर्णपणे भरलेले आहे, तर पालिका यांनी याकडे लक्ष देऊन तो जो त्रास आहे, जे भरलेले गटार आहे ते वाहते करण्यात यावे. आता हे कोणामुळे झालं, कशामुळे झालं याचा शोध हे पालिकांनी घ्यावा आहे. आम्हाला त्याच्यावरती काही आक्षेप आक्षेप नाही आहे. व मी हे जे सामाजिक काम करतोय त्यावरती काही घटक नागरिकांमध्ये संभ्रम तयार करतात आहे की हा तुम्ही ज्या वास्तव्याला ज्या बिल्डिंगमध्ये ज्या घरामध्ये त्या तोडण्यासाठी आणि त्याच्या विरोधात हे गोष्टी करतोय. तर मला तुमच्या माध्यमातून नागरिकांना हेच सांगणं आहे की त्या परिसरातील नागरिक मला एकोणीसशे नव्वद पासून ओळखतात. मी त्यांच्यात हसलेलो, खेळलेलो आणि जेवलेलो माणूस आहे. तर मी तुमच्या घरावरती त्रास होईल या गोष्टी कधीही करणार नाही. आणि हा जो मी प्रश्न उद्भवलेला आहे तो नागरी समस्या दूर करण्यासाठी, जेणेकरून या समस्येमुळे आपल्या घरातले कोणीही आजारी पडू नये व त्या आजारपणामुळे कोणाचाही जीव जाई नये, तर आपल्या नागरिकांना होणारा त्रास दूर करण्यासाठी हे मी जे अन्नत्याग उपोषण करत होतो ते केलेले आहे.
आत्ता तुम्हाला लेटर दिलेले आहेत, काय सांगण्यात आलंय? तात्पुरती तुम्ही तुमचा जो उपोषण आहे तो कशा पद्धतीने होणार आहे किंवा काय सांगणार?
आता त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्याबरोबर त्यांनी जी पी आर एसचे फोटो काढलेले दिलेले आहे की सदर ठिकाणी माणसं बोलून पूर्ण गटार साफ करून घेण्याचे काम चालू आहे व ते काम दोन तीन दिवसामध्ये पूर्ण होईल व तुमच्या गटार जे वाहतं पाणी जाण्यासाठी, पावसाळ्या पाण्यासाठी जे मोकळं करायचे ते मोकळं करून देण्यात येईल.
सदर त्यांच्या उत्तराला मी खाली लिहून दिलेलं आहे की जोपर्यंत ते गटर साफ होत नाही आणि जर एक दोन दिवसांनी पुन्हा ते अर्धवट काम सोडलं तर पालिकेने माझी फसवणूक केल्याबद्दल मला पुन्हा बाबासाहेबांनी जे माझ्या मला संविधानामध्ये जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराने मी लोकशाही मार्गाचा पुन्हा वापर करेल.
नक्कीच आपण बघू शकता की एकंदरीत घणसोली विभागामध्ये अनेक समस्या आहेत. रस्त्यावरती इलेक्ट्रिसिटीचे मोठमोठे वायर हे दिसत आहेत. त्याचबरोबर आता पावसाळ्याचे सीझन सुरू आहे, पावसाळ्यामध्ये पाणी वाहतं, पाणी थांबतं, अशा परिस्थितीमध्ये देखील प्रशासन या ठिकाणी कुठल्याच प्रकारची दखल घेतली जात नाही. म्हणून एक तरुण युवा नेतृत्व समाजसेवकांना या ठिकाणी उपोषण करावं लागतं, हे प्रशासनाचं या ठिकाणी दुर्दैव म्हणावं लागेल. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. माझ्यासोबत कॅमेरामॅन गीतासह मी विशाल टोणगे, नवी मुंबई. धन्यवाद.